बघा मी तुम्हाला हेच सांगतो आहे सुरुवातीपासून गेले अनेक वर्ष आम्ही काम करत असताना आमचं मत एवढंच आहे मी जिल्हा परिषद सदस्य होतो तेव्हा सत्ता ही राष्ट्रवादीची पुण्यामध्ये होती तेव्हा मी पदक पद कुठलं घेतलं नाही जेव्हा महाविकास आघाडी बनली तेव्हा मी आमदार होतो तेव्हा आम्ही कुठलं तिथं पद घेतलेलं नाही पदासाठी लढणारी आम्ही माणसं नाही आहोत आम्ही विचारासाठी लोकांच्या हितासाठी लढणारी माणसं आहोत त्यामुळे पवारसाहेबांनी असा एखादा प्रस्ताव पुढे आणला जे कदाचित पवारसाहेब आणणार नाहीत कारण का सुद्धा माहिती आहे की माझ्या मनामध्ये काय लोकांच्या मनामध्ये काय एक सामान्य परिवारातून एक निष्ठावंत पदाधिकाऱ्याला ती संधी द्यावी अशी पुनश्च एकदा मी त्यांना त्यावेळेस विनंती जयंत पाटील साहेबांना साहेबांना ताईंना सर्व नेत्यांना करेल राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट होण्याची शक्यता आहे दोघेही नेते एका हॉटेलमध्ये पोहोचलेले आहेत बघा राज ठाकरे साहेबांना मी विनंती एक नागरिक म्हणून करेल गेल्या काही दिवसामध्ये राज ठाकरे साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब एकत्र येतील अशी चर्चा होते आता त्यांच्या परिवारामध्ये आपण जर बघितलं तर दुर्दैवाने मोठ्या प्रमाणात कटुता होते राजकारण आपण बाजूला ठेवू ती कटुता परिवाराच्या लेवलला संपेल अशी आमच्या सगळ्यांची नागरिक म्हणून अपेक्षा होते आणि तशीच चर्चा होत असताना ते वातावरण गरम झाल्यानंतर लगेचच फडणवीस साहेबांबरोबर म्हणजे बी जे पीबरोबर जर राज ठाकरे साहेब भेटत असतील तर मग आपण असं म्हणायचं का ज्या काही सामान्य लोकांच्या भावना ह्या काही प्रमाणात ठाकरे परिवाराच्या बाजूला झाल्या होत्या एक चांगलं वातावरण झालं होतं याच्यातच राज ठाकरे साहेब जर बी जे पीला जाऊन भेटत असतील चर्चा करत असतील करतात नाही करतात हा वेगळा विषय तर लोक चर्चा करायला सुरुवात करतील की मग हे नुसतं वातावरण केलं गेलं आणि त्या वातावरणाचा फायदा हा मनसेली कुठं वाटाघाटी करायला केला का असा प्रश्न हा निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळे राज ठाकरे साहेबांसारखा मोठा नेता त्यांचं नाव हे कुठंतरी खराब होऊ शकतं असं नागरिक म्हणून मला वाटतं आणि कदाचित हा विषय ते नेता असल्यामुळे त्यांना सुद्धा माहिती असावा त्यामुळे बाबतीतली काळजी घ्यावी एवढंच नागरिक म्हणून मला वाटतं नागरिकांना नागरिकांना असंही वाटतं की पा, दोन्ही पवार कुटुंब एकत्र आले पाहिजे पक्ष एकत्र आले पाहिजे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सातत्याने वाटत असतात तर आपलं काय मत आहे याबाबत एकत्र यावं नाही तर बघा परि पवार परिवाराच्या बाबतीत बोलायचं झालं तर जसं ठाकरे परिवारामध्ये कटुता होती परिवार लेवलला आमच्यात तशी कटुता नाही कारण का आपण बघितलं असेल की आपल्या परंपरेमध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा जेव्हा दोन भावाचं पटत नसतं पण एखादी दुःखद घटना एकाच्या भावाच्या घरी झाली तर दुसरा भाऊ किती भांडत असला तरी दुःखद घटना जेव्हा होती तेव्हा एकत्रित येतो जसं पवार परिवार हे थोडं व्यापक विचाराचा असल्यामुळे व्यक्तिगत लेवलला राजकारण बाजूला ठेवून कुटुंब म्हणून आम्ही जेव्हा केव्हा अडचण आली नाही तर एका सुखाचा कार्यक्रम असेल तर एकत्रित असतो पण राजकारण हे राजकारण लेवलला आपल्याला करावं लागतं आणि जे काय बोर्ड लावले ते पदाधिकाऱ्यांनी लावले असावेत त्यामुळे पदाधिकाऱ्यांना काही ना, ना वाटतं की नाही आपण सत्तेत गेलो बाहेर ते त्यांचं प्रेम आहे नागरिकांना वाटतं नाही वाटतं हे ना वाट आम्हाला तरी सांगता येणार नाही ना इलेक्शनच्या काळामध्ये लोकसभेला जेव्हा आमचे उमेदवार उभे होते आम्हाला खूप चांगलं यश लोकांनी दिलं म्हणजे लोकांचा पाठिंबा हा विचाराला आणि साहेबांच्या लीडरशिपला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल उत्तर सादर करेल माझं एकच मत आहे की गोऱ्यांना मी बोललेलो आहे मीडियाच्या माध्यमातून गेल्या वेळेसच तुम्ही माझ्या विरोधात हक्कभंग आणला होता आणि तो तिथंच थांबवला पुढे का नाही नेला आता जर असं पुढे न्या म्हणजे आम्हालाही लढायला त्या ठिकाणी मिळेल आणि आम्हीसुद्धा हक्कभंग आणलेला आहे या विधिमंडळामध्ये जो कोणी हक्कभंग आणतो दोन्या दोन्ही बाजूला ऐकलं जातं सत्तेतल्या एखाद्या नेत्याचं तुम्ही ऐकत असाल तर आम्हीसुद्धा तिथं भूमिका मांडाय असायला तयार आहे आम्हीसुद्धा एक हक्कभंग आणलेला आहे कारण का हक्कभंग का जो गोऱ्यांनी आणला त्याच्यात त्यांनी चुकीची माहिती दिली याच्यासाठी आम्ही तिथं हक्कभंग आणला होता पण आमचं तुम्ही तिथं ऐकूनसुद्धा घेत नसाल तर मग लोकशाही ही विधिमंडळामध्ये राहिली का असा प्रश्न आता निर्माण व्हायला लागलेला आहे पण आम्ही लढायला तयार आहोत कारण का आम्ही सत्तेच्या बाजूलीपेक्षा सत्याच्या बाजूली जास्त आहोत नाही बघा सुप्रियाताई काल बोलत असताना पदाबद्दल बोलले असावे म्हणजे पंतप्रधान हे जे पद आहे आमचं सगळ्यांचं मत आहे जसं पूर्वी आपल्या इंदिराजींनी जेव्हा अमेरिकेला खडचावून सांगितलं होतं की तुम्ही जर आमच्या विरोधात काम करणार असाल तर आम्ही ते खपून येणार नाही कारण भारत हा कोणासमोर झुकत नाही आणि जर तुम्ही आमच्या विरोधात आलात तर आम्ही तुमच्याबरोबर लढत आहोत असं आम्ही त्या ठिकाणी समजू आणि त्यावेळेस पाकिस्तानला गुडघ्यावा आणलेलं हे आपण सर्वांनी तिथं बघितलं आता या अनुषंगाने त्यावेळेस अटलजींनी इंदिराजींची भूमिका मान्य केली होती त्यांना पाठिंबा दिला होता हे प्रगल्पता लागते आणि ती प्रगल्पता आमच्यात असल्यामुळे आज पाकिस्तान आणि भारत लढत असताना आपण जर आपापसात लढत राहिलो तर त्याचा फायदा भाज त्याचा फायदा पाकिस्तानला होऊ शकतो ही भूमिका आमची असल्यामुळे सुप्रियताही बोलत असताना डिफेन्स आणि याची भूमिका घेत असताना मोदी साहेबांना पाठिंबा देण्याऐवजी पंतप्रधान या पदाला कारण का या देशाचं प्रमुख पद आहे पंतप्रधान त्या पदाला त्यांनी पाठिंबा दिलेला आपण सर्वांनी त्या ठिकाणी बघितलेला आहे

पाकिस्तानला धडा शिकवला होता एका लेवलपर्यंत आपण आलो होतो यंदा